आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील.
बीडमध्ये आंदोलक जे आहेत ते टाकीवरती चढलेले आहेत. सरकारतर्फे त्यांना विनंती केली जाते खाली या, मात्र अजूनही आरोपी अटकेत नाही, त्यामुळे लोक आंदोलन करतायत.
कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे.
त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
कोणीही एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते, तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असेल सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येते की निगरगट्ट असं सरकार हे झालं.
एका मंत्र्याचे जवळचे सहकारी जे आहेत ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा आरोपी करा असं म्हणतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही.
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
तर ह्याचा मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत 4 तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त.
बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झाकले गेले आहेत आणि म्हणून ह्या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.
एवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे. तेवढ्याच.